भाजपच्या सक्रियतेमुळे पुसद उपजिल्हा रुग्णालयाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. सुमारे 4.5 लाख लोकसंख्या असलेल्या पुसद तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयाचा भोंगळ कारभार सर्वश्रुत आहे. असुविधांचा बाजार, बेजबाबदार अधिकारी आणि सर्वसामान्यांना त्रासदायक ठरणारे उपजिल्हा रुग्णालय पुसद हे नेहमी वादाच्या भोवऱ्यात असते. कित्येक गर्भवती मुली महिलांना योग्य उपचार न मिळाल्यामुळे खाजगी रुग्णालयात महागडे उपचार घ्यावे लागतात किंवा प्रसूतीदरम्यान प्राणाला मुकावे लागते. तरीसुद्धा याकडे कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांचे लक्ष गेलेले नाही, हीच खेदाची बाब आहे. दरम्यान दिनांक 24 जून 2025 रोजीच्या दुपारच्या सुमारास भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर आरती फुपाटे यांना एका त्रस्त व्यक्तीने उपजिल्हा सामान्य रुग्णालय पुसद येथे जन्मनोंद विभागातील अनागोंदी कारभारासंदर्भात फोन केला. डॉक्टर आरती फुपाटे यांनी तात्काळ रुग्णालय गाठले. यावेळी त्या ठिकाणी जबाबदारी घेणारा कोणताही अधिकारी उपस्थित नव्हता. शिपाई व्यक्तीकडून बाबूपदाचे काम करवून घेतले जात होते. ग्रामीण भागातून येणाऱ्या सर्वसामान्यांना होणारा त्रास बघून डॉक्टर आरती फुपाटे यांनी वैद्यकीय अधीक्षक व सहाय्यक वैद्यकीय अधीक्षक यांना चांगलेच खडे बोल सुनावले. यानंतर सर्वसामान्य जनतेला कोणताही त्रास झाला तर याद राखा अशीही ताकीद यावेळी देण्यात आली. डॉक्टर आरती फुपाटे यांच्या प्रयत्नाने सुमारे एक वर्षांपासून जन्मनोंदसाठी उपजिल्हा रुग्णालयाच्या उंबरठ्याच्या चपला झिजविणाऱ्या धरमवाडी, सांडवा मांडवा, भोजला, नगरवाडी, गौळखुर्द, पोखरी, येरंडा येथील ग्रामस्थांना अवघ्या एक तासात जन्मनोंद प्रमाणपत्र मिळाले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर रुपाली जयस्वाल, माजी शहराध्यक्ष दीपक परिहार, महेश काळे उपस्थित होते.